दृष्टी बाधित आणि मोतिया बिंदू सारख्या डोळ्यांच्या आजारापासून काय तुम्ही त्रस्त आहात तर तुमच्याकरिता आहे चंद्रपुरातील दृष्टी आय हॉस्पिटल कारण येथे आहेत डॉक्टर भूषण चौखे आणि त्यांची अनुभवी टीम जे समर्पित आहेत डोळ्यांच्या उपचाराकरिता तर आजच संपर्क करा आणि स्वतःच्या डोळ्यांची दृष्टी सुरक्षित ठेवा बघा डॉक्टर भूषण चौखे यांची डोळ्यांच्या आजारावर विशेष मुलाखत नमस्कार मी डॉक्टर भूषण चौखे चंद्रपूर एमबीबीएस एम एस आणि एफ टी एस म्हणजे माझी फेलोशिप पेडियाट्रिक ऑफ्टॉलॉजी अँड स्पिंट स्पेशलिस्ट आहे दृष्टी आय डी चंद्रपूर इथे डायरेक्टर आहे दुणा डोळ्यामध्ये होणारे जे विकार आहेत नेमके कोणकोणते असतात आणि काय प्रकार असतात त्यांची डोळ्यामध्ये बरेचसे विकार आहे नेमकं चष्म्याचा नंबर पासून तर अगदी पडद्यांच्या आजारापर्यंत विविध बिमाऱ्या डोळ्यांच्या आहेत आजकाल आपण बघतोय मोबाईलचा वापर खूप जास्त वाढलेला आहे त्यामुळे लहान मुलांमध्ये चष्म्यांचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे जे कोविड नंतर मोबाईलचा वापर जास्त वाढलेला आहे त्यामुळे आजकाल चष्म्याचे नंबर अगदी साठ ते सत्तर टक्के मुलांमध्ये आढळतात यानुसारच वयानुसार होणारे जे बदल येतात जसं चाळीशीच्या नंतर म्हणतो आपण चाळीशीच्या नंतर आपल्या डोळ्यांच्या जवळच्या स्नायू जे असतात जे आपल्याला रिडिंगसाठी लागतात त्या कमजोर होतात तसेच ते होता। चाळीस नंतर आपल्याला मग जवळचा रिडिंगचा चष्मा लागतो आणि त्यांच्या नंतर मुठांमध्ये जे होणारे मोतीबिंदू म्हणतात लेन्समध्ये होणारे बदल आहे यामुळे पण दृष्टी कमी व्हायला लागते आपण मोत्यालिंगी बाबतीत बोलायला गेलो मोत्यालिंबू हा बराच कॉमन असा डिसीज मानला जातो मोत्यालिंग मोत्या बिंदू नेमका आहे काय सर काय असत मोतीबिंदू म्हणजे आपली नैसर्गिक जी लेन्स असते ती पारदर्शक असते ह्या लेन्सच्या वयानुसार होणारे जे बदल असतात त्याचं प्रोटीन कंटेंट कमी होत जाते आणि ती लेन्स अपारदर्शक होत जाते त्यामुळे आपल्याला तूरची दृष्टी कमी होत जाते अशा परिस्थिती जेव्हा आपण बघतो की वयानुसार जे आपण म्हणतो की आपल्याला कमी दिसत आहे तरी मोस्टली सगळे बदल जे असतात हे मोतीबिंदू मध्ये असतात मोतीबिंदू जे आहे त्याचे प्रकार असतात ते फक्त एकच प्रत्येक मोतीबिंदू एकच प्रकार मोतीबिंदू याची खूप व्हेरायटीज असतात काही मुलांमध्ये काही आपण बघतो की जन्मजात मोतीबिंदू असतो यालाच आपण कंजेनेटल कॅट्रॅक्ट म्हणतो हे मुलांमध्ये काही जन्मताच आपल्याला डोळ्यांमध्ये पांढरी टीक दिसायला लागते हे म्हणतात काही मुलांमध्ये आपल्याला वयाच्या दहा ते पंधरा वर्षांनंतर मोतीबिंदू दिसतो याला आम्ही डेव्हलपमेंटल कॅट्रॅक्ट म्हणतो जे आपल्याला दहा ते पंधरा ते वीस वयाच्या मुलांमध्ये आढळू शकतात आणि जे चाळीसशे नंतर होणारे आजकाल जे बदल आहेत मोतीबिंदूचे याला खूप सारे कारण आहेत मोस्टली जे आज कमी वयात मोतीबिंदू होण्याचं कारण डायबिटीज एक खूप मोठं कारण आहे मधुमेह ठीक आहे ह्यामुळे आजकाल जे चाळीस नंतर जे मधु मोतीबिंदूची सुरुवात आहे त्यामध्ये बऱ्याचशा रुग्णांमध्ये मधुमेह हा कॉमन फॅक्टर आढळला गेला आहे की ज्यामुळे मोतीबिंदू होतोय आणि जे वयानुसार होणारे मोतीबिंदू आहे ज्याला पंचावन्न वर्षानंतर सुरुवात होते किंवा पन्नास वर्षानंतर ते कॉमन आहे सगळ्यांमध्ये जे वयानुसार येणारे लेन्स मधले बदल आहे त्याच्या त्याच्यातच कधी डोळ्याला आपल्याला मार लागलेला असेल किंवा खूप काही औषध किंवा स्टिरोइड आपण खूप दिवसांपासून घेतोय तर अशा परिस्थितीमध्ये पण मोतीबिंदू होण्याची शक्यता आहे मोतीबिंदू हे अनुवांशिक अनुवांशिक तत्वाने होऊ शकतो मोतीबिंदू अनुवांशिक राहू शकत याला त्वरित आपल्याला एकतर जेव्हा अनुवांशिक मोतीबिंदू आपल्याला सोनोग्राफी मध्ये डिटेक्ट करू शकतो आपण जेव्हा प्रेग्नन्सी मध्ये किंवा बर्थ झाल्यानंतर पण आपल्याला माहिती होऊ शकते की याला बाळाला मोतीबिंदू आहे काय प्रमुख लक्षण असतात मोतीबिंदूचे मोतीबिंदूचे प्रमुख लक्षण म्हणजे आपल्याला दूरची आपली दृष्टी कमी होणे दूरचं आपल्याला कमी दिसायला लागतं आणि आपली जवळची नजर वाढत असते जवळच आपल्याला मोबाईलचे अक्षर किंवा पेपरचे अक्षर हे स्पष्ट दिसतात दूरच कमी दिसायला लागते किंवा आपण रात्री वगैरे बाहेर गाडी चालवतोय समोर नेणारे वाहनांची लाईट आपल्याला डबल दिसायला लागतात किंवा समोर येणारी लाईट पसरल्यासारखं दिसतो रात्रीच कमी दिसणे हे है प्रमुख मोतीबिंदूचे लक्षण आहेत असं बघण्यात येत आता जसं आपण बोलले स्क्रीन वॉटिंग जास्त झालेलं आहे मुलं मोबाईल खूप जास्त बघतात तर हे जे दूरचं बघणं कमी होणे हे सामान्य लक्षण आहे तर प्रत्येक जे दूरचं कमी दिसणं हे मोतीबिंदूचे लक्षण असतात नाही प्रत्येक हे दूरचं कमी दिसणं हे मोतीबिंदूचं लक्षण नाही बऱ्याच बऱ्याच वेळी चष्म्याच्या नंबर सुद्धा एक कारण असू शकते की नहीं। नहीं। आपल्या हे रुग्णाला दूरचं दिसतंय हे आपण जेव्हा पूर्ण चेकअप करतो डोळ्यांचं पडद्यापासून तर समोरच्या भागापर्यंत तेव्हा आपल्याला कळतंय की नेम कशामुळे नजर कमी झालेली आहे हो तर हे आपल्याला थर चेकअप जेव्हा आपण होतो मशीन्सवर वर तेव्हा आपल्याला माहिती होते की नेमकं नजर कशामुळे कमी झालेली आहे मोठे बिहूच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर आपल्याला मोठे बिहू होत आहे यासाठी डायग्नोस जे आहे निदान नेमकं कसं करता येईल जेव्हाही आपल्याला वाटलं कुठल्याही रुग्णाला की आपल्याला दूरच कमी दिसत तेव्हा त्यांनी त्वरित आपल्या नेत्रतज्ञांशी संपर्क साधावा आपलं संपूर्ण चेकअप करून घ्यावा त्यानंतर नेत्रतज्ञांच्या सल्ल्यानुसार पुढचं ट्रीटमेंट करता येईल म्हणजे नेत्रतज्ञ तुम्हाला काउन्सिल करते की तुम्हाला नेमकं का प्रॉब्लेम काय आहे म्हणजे चष्म्याचा नंबर आहे किंवा मोतीबिंदू आहे या प्रत्येक गोष्टीमध्ये आपण आपल्या नेत्रतज्ञाची सहायता घ्या आता आपण प्रमुख भागावर येऊ ते आहे ट्रीटमेंट तर मोतीबिंदूचं ट्रीटमेंट आहे ते प्रमुख ऍडव्हान्स मेडिकल सायन्सच्या नुसार मोती कोणकोणत्या प्रकारे ट्रीटमेंट केलं जाते आज मोतीबिंदूचं ट्रीटमेंट मुख्यतः त्याचं एक हे आहे की आपल्याला जेव्हा आपल्या रोजच्या कामामध्ये अडचण यायला लागते तेव्हा आपण त्याचं सर्जरी करण्याचा निर्णय घेतो मुख्यतः याचं ट्रीटमेंट म्हणजे सर्जरीच आहे जे आपण चष्म्यांनी आपल्याला व्यवस्थित दिसतं तोपर्यंत आपण चष्मा वापरू शकतो पण मुख्यतः याचं ट्रीटमेंट म्हणजे सर्जरी आता सर्जरीमध्ये पण बऱ्याचशा ऍडव्हान्स टेक्निक्स आलेल्या आहेत आज जे लेटेस्ट टेक्निक वापरले जाते हे फेको इमल्सिफिकेशन सर्जरी म्हणतो म्हणजे त्याच्यामध्ये एकदम सूक्ष्म प्रकारचं टू इन्सिजन देऊन त्यामधून मोतीबिंदू काढून लेझर मशीनद्वारे त्याच्यामध्ये कृत्रिम लेन्स बसवल्या जाते आज मी लोकांना हे आवाहन करेल की आपले डोळे खूप अनमोल आहेत योग्य त्या नेत्र तज्ज्ञांकडे जाऊनच आपली डोळ्यांची तपासणी करावी कुठल्याही वॅक्स डॉक्टर किंवा कुठल्याही चष्माच्या मध्ये जे तपासणी करतात क्वालिफाईड नसून काही लोक आपण योग्य ते नेत्रतज्ञांकडे जाऊनच आपली तपासणी करावी आपले, करा आपले डोळे अनमोल आहेत कारण खूपदा असं मी आढळले गेलं खूपदा बऱ्याचशा डॉक्टरांच्या निधनात आलं आहे की कधी कधी वाटते की आपल्याला मोतीबिंदूस मध्ये कमी दिसत आहे आणि बरेचशे इकडे तिकडे जाऊन तपासण्या करतात पण मुख्य काही त्यांचं निदान होत नाही आणि बरेचशे एंड स्टेज कास बिंदू होतो कासबिंदू होत काजबिंदू झाल्यानंतर आपल्याला माहिती होती की ह्या पेशंटला मोतीबिंदू नसून कासबिंदू आहे मग अशा वेळी मग ट्रीटमेंट करणं खूप डिफिकल्ट राहते याच्यामध्ये सर आपल्या बाबतीत जर बोलायला की आपण मागते चार ते पाच वर्षापासून आपण नेत्र आणि खूप साऱ्या ट्रीट केलेला आहे काय एक समाधान नेमकं मिळतं की जेव्हा कोणाला दिसत नाही आपण त्याला दृष्टी परत करून देतात काय एक समाधान म्हणत असतं नक्कीच ही फील्ड म्हटलं तर खूप चॅलेंजिंग फील्ड आहे कधी कधी आम्ही बघतो की आमच्याकडे दोन्ही डोळ्यांनी अंध रुग्ण पण येतात की ज्यांना दिसत पण आहे हात पकडून आणायला लागतं वेळी जेव्हा आपण त्यांचं सर्जरी करून त्यांना विजन देतो त्यांच्या चेहऱ्यावरील तो जे खुशी असते ती पण असं वाटते की काहीतरी आपण आपल्या आयुष्यात चांगलं केलेलं आहे काम पैसाच सगळ्या गोष्टी नाहीये पण जे एक मेंटल सॅटिस्फॅक्शन मिळते काम केल्यानंतर ते पण बरेचदा असं आढळलं आहे की खूप चांगलं वाटतं की आपण जे काम करतोय त्याच्यामध्ये जे रुग्णांना सॅटिस्फॅक्शन मिळतं की त्याच्यामध्ये बऱ्याच पैकी आपल्याला आपण दृष्टीने बाबतीत बोलायला तर इथे डोळ्यांच्या बाबतीत कोण कोणती प्रमुख फॅसिलिटीज उपलब्ध आहेत दृष्टी हॉस्पिटल चंद्रपूरला कार्यरत गा आहे आणि आपल्याकडे सगळ्याच डोळ्यांच्या आजारांवर ट्रीटमेंट उपलब्ध आहे चष्म्याच्या नंबरपासून तर अगदी पडद्याचे काही जर ट्रीटमेंट असतील तर सर्जरी पडद्याचं आपल्याकडे होत नाही रेटिना सर्जरी सोडून बाकी सगळे ट्रीटमेंट फॅसिलिटीज आपल्याकडे उपलब्ध आहेत तिरडेपणाचं ऑपरेशन पण आपल्याकडे होतं मोतीबिंदूचं ऑपरेशन ऍडव्हान्स लेझर पद्धतीने आपल्याकडे होतं बाकी सगळे ट्रीटमेंट चष्म्याचे नंबर खूप कॉमन झालेले आहेत नंबर खूप प्रमाणात वाढलेला आहे त्यामुळे कधी कधी आपल्या फील्ड जॉब्स असतात किंवा काही लोकांना कॉस्मेटिकली चष्मा लावायला आवडत नाही दिसत नाही चांगलं तर अशा व्यक्तींसाठी लेझर सर्जरी ज्याला आपण लॅसिक म्हणतो चष्मा काढण्याचं ऑपरेशन असतं हे हे आज आपण करून आपला चष्मा नंबर घालवू शकतो नक्कीच आणि दुसरं एक ऑप्शन त्याच्यामध्ये आयपीसीएल नावाची लेन्स पण असते की ज्यामध्ये जर कोणी पेशंट जर ह्या लॅसिक ऑपरेशनला फिट नसेल किंवा त्यांना सूट नसेल हे होत तर आपण अशा व्यक्तीमध्ये जसं आपण मोतीबिंदू मध्ये मोतीबिंदू काढल्यावर लेन्स बसवतो तशीच चष्मा नंबर काढण्याची पण एक वेगळी आयपीसीएल नावाची लेन्स येते ती आपण बसवू शकतो माध्यमातून आपल्याला जागतिक स्तरावर जे लोक बघत आहेत त्यांना धुळ्याच्या बाबतीत जर काही पण विचारणा करायची असेल किंवा त्या संदर्भात आपल्याशी संपर्क करायचा असेल तर ते कशा प्रकारे आपण संपर्क होऊ शकतात नक्कीच आपलं हॉस्पिटल दृष्टी आहे क्लिनिक हे चंद्रपूरला ताडोबा रोड चंद्रपूरला स्थित आहे आपलं हॉस्पिटलचा संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी तीस एकतीस झिरो चार बत्तीस ठीक आहे कधीही आपल्याला वाटलं कुठे संपर्क करायचं तर आपण गुगलवर पण रिष्टी क्लिनिक क्लिनिकच्या नावाने सर्च करू शकता आपल्याला इझिली आपलं हॉस्पिटलचं लोकेशन मिळून जाईल